नमस्कार शेतकरी बांधवांनो, 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक गुड न्यूज आता समोर आलेली. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचे 2024 म्हणजेच की नोव्हेंबर 2024 पासून ते जुलै 2024 पर्यंत नुकसान झालेले होते, म्हणजेच की उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये किंवा मे जूनमध्ये, त्याचबरोबर एप्रिल मेमध्ये जे रब्बी हंगामातील शेतकऱ्यांचे, तर अशा शेतकऱ्यांकरता जे की राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान अनुदान हे जाहीर करण्यात आले शेतकरी बांधवांनो. आणि त्याची संख्या आहे 26 जिल्ह्यांकरता ते अनुदान जे की आता भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. याच्या संदर्भातील मी स्क्रीनवरती इथं फोटो लावतो, तो GR पण त्यांच्या माध्यमातून म्हणजेच की काल दिनांक 5 सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर या GRच्या माध्यमातून आपण सविस्तर सर्व काही माहिती जाणून घेऊया की कोणते कोणते जिल्ह्यातील किती महसूल मंडळांना तो म्हणजेच किती नुकसान भरपाई भेटणार आहे, हेक्टरी किती भेटणार आहे, किती शेतकरी बाधित आहे आणि किती शेतकऱ्यांनी भेटणार आहे, या संबंधीची सर्व काही माहिती आपण डिटेलमध्ये सविस्तरपणे या व्हिडिओमधून एक्सप्लेनेशन जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन आला तर पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, आपण जाणून घेऊया GRच्या माध्यमातून सविस्तर सर्व काही माहिती, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, इथे स्क्रीनवरती GRचा फोटो लावतो जेणेकरून तुम्हाला पण समजून जाईल. तर राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यातील अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान बाधितांना मदत देण्याबाबत हा GR निर्गमित झालेला आहे शेतकरी बांधवांनो. आणि त्यांच्याकरता आहे जे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना म्हणजेच की 2023 नोव्हेंबर 2023 पासून ते जुलै 2024 पर्यंत बाधित शेतकऱ्यांना अनुदान हे शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. तर आता शासनाच्या थोडक्यात शेतकरी मित्रांनो इथे शासन निर्णयाचा एक स्क्रीनशॉट लावतो, तर शासन निर्णय जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो. त्याच्या अगोदर एक माहितीपूर्ण असं म्हणजे प्रस्तावना ती आपण जाणूया. तर प्रस्तावनामध्ये म्हणजेच की शेतकरी दिनांक 10 जानेवारी 2024 व 31 जानेवारी 2024च्या शासनाच्या निर्णयानुसार अनुक्रमे जे की 144.10 कोटी रुपयाचा वरून त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो 2109.12 कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपीक म्हणजेच की शेतीपिकातील शेतकऱ्यांच्या नुकसानीकरता मदत मंजूर करण्यात आली आहे. तसेच दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांचे नुकसानीपोटी रुपये 596.21 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी बांधवांनो. आणि त्याचबरोबर नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत झालेल्या अवेळी व अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी विभागीय आयुक्त यांच्याकडून जे की निधीची मांग करण्याबाबत हा निधी जे की मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी बांधवांनो. तर आता जे की आपण शासन निर्णय थोडक्यात जाणूया आणि त्याच्यानंतर पुढील महसूल मंडळातील सर्व काही माहितीचा आपण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, इथं आपण शासन निर्णयाचे हे एक स्क्रीनशॉट बघू शकता. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टी झालेल्यामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील अनुक्रमे जे की शेतकरी बांधवांनो येथील शासन निर्णयाच्या माध्यमातून निश्चित केल्यात आलेल्या निधीनुसार एकूण रुपयाची रक्कम आहे. तर शेतकरी बांधवांनो, या अनुदानाकरता राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 26 जिल्ह्यांकरता जवळपास 307.2529 कोटी म्हणजेच की शेतकरी बांधवांनो विचार केला असता तर 307 कोटी 2529 रुपयाचा एवढा खूप मोठा निधी आहे की राज्यातील 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. तर आता शेतकरी बांधवांनो, जे की महसूल विभागाच्या महसूल मंडळांच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण ती माहिती जाणून घेऊया आणि त्याचबरोबर कोणते कोणते जिल्ह्यातील किती शेतकरी बाधित आहे आणि त्यांना किती हेक्टरी मदत भेटणार आहे या संदर्भातील आपण माहिती जाणून घ्या. तर नंबर 1चा जिल्हा शेतकरी बांधवांनो गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांनो डिसेंबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते. त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 70.30 हेक्टर एवढी जमीन जे की म्हणजे एवढ्या जमिनीतील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. तर शेतकरी म्हणून त्यांच्याकरता जे तिथले 31 शेतकरी पात्र आहे त्या या अनुदानासाठी आणि त्यांच्याकरता जवळपास शेतकरी म्हणून गोंदिया जिल्ह्यातील 1,97,001 म्हणजेच की शेतकरी म्हणून 1,97,000 एवढं जे की अनुदान त्यांच्याकरता प्राप्त आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एप्रिल व मे 2024मध्ये झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी म्हणून तेथील शेतकऱ्यांना जे की जवळपास शेतकरी म्हणून 20.35 हेक्टर एवढी जमिनीकरता ते अनुदान प्राप्त झाले. 65 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता शेतकरी बांधवांनो 5 पूर्णांक म्हणजेच की 5,48,000 एवढी मदत त्यांच्याकरता भेटलेली आहे. त्याच्यानंतर पुढील जिल्हा आहे सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्याच्यानंतर पुढची जिल्हा शेतकरी बांधवांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर. आता नागपूर विभागीय आयुक्ताचा विचार केला असता शेतकरी बांधवांनो तर नागपूरमधील वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे जिल्हे समावेश आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. त्याच्यानंतर आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, गोंदिया, भंडारा. त्याचबरोबर शेतकरी म्हणून छत्रपती संभाजीनगर, जालना म्हणजे पूर्णतः डबल डबल लिस्टमध्ये ते नावे आले म्हणून तुम्हाला वाटत असेल की एकाच लिस्टमध्ये हे डबल नावे सांगण्याचं काम करू लागले. तर शेतकरी बांधवांनो, ह्या जे जिल्ह्यांचे नावे मी घेतले छत्रपती संभाजीनगर, जालना, गोंदिया, भंडारा, बीड, यवतमाळ, वर्धा म्हणजे शेतकरी बांधवांनो असे हे एकूण 26 जिल्हे आहे आणि 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 307 हजार म्हणजे 307 प्लस कोटी रुपयाचा निधी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. आणि लवकरात लवकर येत्या जे की शेतकरी बांधवांनो 15 सप्टेंबरपासून ते 17 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये या अतिवृष्टी गारपीट या नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम गोळा होऊन जाईल. तरी सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो जे की आता दोन म्हणजे की 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरपासून झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे पिकाचे नुकसान याचा पण एक GR लवकरातच निर्गमित होणार आहे. तर ही पण आनंदाची बातमी. तर हेच माहितीपूर्ण असं अपडेट होतं. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो मिळूया का नोंदणी तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.